टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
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 हा बोला की.
Sachin भाई आहेत ना?
हा बोलतोय.
अहो भैया, मला तुळजापूरला यायचं तुमची गाठ घ्यायला.
बर, कोण बोलतोय दादा आपण?
मी फलटण तालुक्यातून फोळगावमधनं बोलतोय.
नाव काय आपलं?
बाबराव देशमुख.
बाबुराव देशमुख. बर, काय विषय?
खाजगी सावकारकीतनं एक जणाने माझ्याकडून दोन एकर रान लिहून घेतले, दहा वर्ष झालं, दहा बारा वर्ष.
बर बर बर.
आणि पोरगा पोलीस व्हायचा आहे म्हणून त्याला भरतीला पैसे लागायचे आहेत म्हणून मला पतसंस्था काढायची, तुमचं रान लिहून द्या, मग मी परत तुम्हाला हे करून देतो. आणि ते करून मी तुम्हाला ते कागदपत्र दाखवतो. त्याला वारंवार पैसे दिलं, ऊसातनं पैसे कापून घेतलं त्याने.
बर.
आणि वावर काय नावावलं कमी कमी करून देत नाही तो.
बर.
तेव्हा ते कागदपत्राच्या पुराव्यानिशी तुम्हाला म्हणजे कारखान्यातनं किती पैसे त्यांनी घेतलं, कारखान्यात ऊस किती गेला आपला, आणि रोख आपण उचलून दिल्यानंतर त्यांनी कागद फाडाय म्हणून आपल्याला माघारी दिला. एक एकराचा कागद फाडायसाठी माघारी दिलता.
बर.
आणि नंतर काय झालं की पैसे दिलं ना म्हणला याचाच आलं पैसे, म्हणला ही काय कागद नाही फाडणार म्हणला. बायको लावली डोळ्याच्या ऑपरेशनला पुण्याला, बायकोच्या नावावर कागद आहे ना, पोरगा पोलीस आहे त्यामुळे धामधूम करतो.
बर. बर.
तेव्हा मला प्रत्यक्षात तुमची गाठ घेऊन ती कागदपत्र ही ती दाखवायची होती की बाबा पैसे कसं त्यांनी खाजगी सावकारकीत म्हणजे फंडाच्या पैशातनं त्यांनी कागद करून घेतलेला आहे.
कधीचा विषय आहे?
दोन हजार दहाचा आहे.
बर. तुम्ही काय करताय?
मी काय नाही, गुरं सांभाळतोय, दोन म्हशी.
बर, शेतकरी तुम्ही.
हा,
आहे का शेती? काय ते शेती पण लिहून दिला?
शेती सर्व दोन्ही एकर त्यांनी लिहून गेल्यामुळं घेतल्यामुळं आता मला मोदीचं पैसे नाहीत, परत हे आपलं एकनाथ शिंद्याचं मिळतात मुख्यमंत्र्यांचं, त्यांचं बी नाही, कुणाचंच नाही.
म्हणजे म्हणजे त्यांचं काय पैसे, त्यांचं पैसे कशाचे?
निराधार झालोय मी. अहो फंडात त्याने एक लाख रुपये भरलं होतं आणि महिना दहा हजार रुपये हप्ता भरत होता, दहा महिने भरलं आणि त्याचं त्याने तीन लाख चाळीस हजार रुपये केलं व्याजाचं पाच रुपये शेकड्याने.
कोणाकडून? तुमची शेती ठेवून दुसऱ्याकडून पैसे काढून दिलो का?
नाही नाही हो, माझी शेती मी मध्यस्थी होतो फंडात, माझ्याकडे त्यांनी पैसे दिलत आणि त्या पैशाच्या मोबदल्यात त्यांनी रान लिहून घेतलं, पण ते घ्यायना का आपण त्याचे पैसे बी परत दिल्यात ना.
हां. बर. बर. हं, हं.
पण वावर काय सोडवत नाही लतिंगवर, तो म्हणतो माझं याच्यात पैसा आलं.
मग तुम्ही दुसऱ्याकडून पैसे काढून दिलो.
हो, मी दुसऱ्याकडून नाही काढून दिलं भैया, वरान लिहून दिलं माझं मी.
हां, तुमचं रान लिहून दिलो कुणाला?
हा, ते काय त्या कांताराम शिंद्याला,
काय नाव त्यांचं?
कांताराम बुवा शिंदे.
बर, त्यांनी किती पैसे दिले तुम्हाला?
हा, सुरुवातीला त्याने एक लाख रुपये डिपॉझिट भरलं होतं फंडात.
बर
फंड होता साठ माणसांचा
बर
आणि प्रत्येक महिन्याला दहा दहा हजार रुपयाने भरायचं आणि ते पाच रुपये शेकड्याने प परत फिरवायचं.
बर
आणि त्यात मी त्याला मध्यस्थी झालतो ना पैसे त्याचे घ्यायला.
बर.
तीन लाख चाळीस हजार रुपये झालतं त्याने, तरी पण माझ्याकडून व्याजमधला असं चार चार लाखाचं कागद करून घेतलं, दोन एकराचा दोन दोन एक एक एकरावर दोन दोन लाख रुपये करून.
हम्म.
आणि आता कागदच फाडून द्यायना. पैसे त्याचे त्याला पोचल्यात, त्याच्या मेहुण्या लेखात, भावा लेखात, ह्यांच्या लेखात पैसे दिल्यात.
दादा, तुमचं विशेष मला समजेना. मला सांगा, तुम्ही तुमची शेती दुसऱ्याकडे ठेवलो घाण, बरोबर?
हां हो,
मग त्यांच्याकडून पैसे किती घेतलो टोटल?
हा, तीन लाख चाळीस हजार हे काय फंडाचं म्हणतोय ती घेतलं नाही आपण.
बर, तीन लाख चाळीस हजार रुपये. तीन लाख चाळीस हजार रुपये घेऊन तुम्ही घेऊन कोणाला दिलो?
हे काय फंडात वाटलं होतं पोरांना, असं साठ जणांचा फंड होता ना.
हां, कोणा कोणाला वाटलो?
आणि ते आपलं <clears throat> उपमुख्यमंत्री कोण ते R R Patil,
हम्म
R R R पाटलांचा जी आर आला का याज मधला असं समजा हे करायचं,
हम्म हम्म.
<clears throat> त्यात ते फंडच नेस्तनाबूत झाला ना.
बर
बाहेर वाटल्याला तेवीस लाख रुपये माझं बुडलं.
हम्म.
मला लोका लोकांचा घेतलेलं पैसे जमिनी कोणी करून द्यावं लागलं. दोन तीन एकर जमीन होती ती एकर दीड एकर विकली.
बर
आणि हे राहिलेल्या पैशात हे काय ह्यांनी घाणवाटाचा कागद करून दिलता, मला दोन एकर तर आपल्या पोरा बाळांना राहावी.
बर बर.
तर त्यो आता पैसे देऊन बी कागद फाडून द्यायना
कोणी?
त्यो कांताराम शिंदे.
कांताराम शिंदे.
हा,
तुम्ही तीन लाख चाळीस रुपये तीन लाख चाळीस हजार रुपये कुठं कोणाला दिलो?
अहो इथं गावातच वाटलं होतं ना फंडातल्या पोरांना.
फंडातल्या पोरांना?
हा,
कुठलं फंड ते?
खाजगी फंड होता आपला, हे दर ते पोळीला फुटणारा.
म्हणजे ते फंडामार्फत कुठल्या व्यक्तींना तुम्ही पैसे दिले ते मला मुद्दा समजा तुमचं. हो.
अहो आम्ही असे पन्नास पोर जमवून प्र प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे पैसे भरायचं
बर, गट तुमचा गट तयार करून. बर, हां.
आणि त्याच्यावर पाच टक्के व्याजाने पैसे कमवायचं
बर
आणि ते आपल्यातल्या आपल्यातच वाटून ठरवायचं.
बर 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 हां.
ते आम्ही बोगस लोकांना पैसे दिलं फंडाच्या बाहेरच्या बी लय झाल्यामुळं
बर बर
पैसे बुडलं की आमचं.
बर बर.
मग आता आपल्याला साधन नाही काय, नरडीला फासाला म्हणून वावर दोन एकर घाण ठेवलं त्याला.
हम्म.
आणि आता तो त्याला पैसे बी माघारी दिलं आपण थोडं थोडं करून.
बर. तर कांतारामला किती दिलो?
ते हा एकदा बघा सत्तावीस अठ्ठावीस टन ऊस गेलता, त्याचं सव्वीसशे रुपयाने त्यांनीच पैसे घेतलं.
हम्म. बर.
मी ऊस व्हायला बैलगाडी कारखान्यावर त्याचं बी बिल त्यांनीच कापून घेतलं तिथं कारखान्यातून.
बर.
कारखाने साहेब लोक का म्हणले काय त्याच्या कष्टाचं बी पैसे खातोय सोय या जातो,
बर.
तरी त्यांनी तसंच केलं. आणि परत आठ अठ्ठावीस टन ऊस न्याला, म्हणजे तीन वेळा ऊस नेलाय त्यांनी आपला वावरातला तोडून.
बर.
आणि परत दोन लाख रुपये त्याला दिलं असं म्हणजे बाबा एक एकर तरी आता झालं गेलं तुझं ते याजाचं गेलं जाऊ दे ऊसाचं ह्याचं, हे दोन लाख देतो एक एकर सोडवून दे मला. तर तो नाही म्हणला की माझं पैसे याजातच आलं ती दोन लाख रुपये.
बर.
हो. आणि पोरगा पोलीस असल्यामुळं जटिंग करतो या
कोणाचा पोरगा पोलीस आहे?
कांताराम शिंदेचा.
बर, काय करतोय तो?
इथं येऊन हे काय धामधूम करतोय असं पैसे याजाचं काय देत नाही, असं का करत नाही, तसं का करत नाही.
बर.
हो
एक तर शेती तुमची त्यांच्याकडे घाण ठेवले ठेवले
हो. आणि तरी व्याज पाहिजे म्हणतो या.
आणि तरी व्याज पाहिजे म्हणतोय. मला सांगा, असं हे फुकट धंदे करायला तुम्हाला कोणी शिकवलं दादा?
हां.
हा
अहो होय, मस्त नाही शिकवलं, पण आपण अडचणीत आल्यामुळं एकटं घर आपलं इथं गावात,
नाही नाही तुम्हाला मला सांगा, तुमचे मुलं नाहीत, किती मुलं तुम्हाला?
मुलगा एकच आहे या.
काय शिक्षण त्याचं?
हा,
त्याचं शिक्षण काय झालंय?
शिक्षण नाही दहावी नापास आहे ती.
मग हे तुम्हाला हे फुकटचे धंदे करायला कोणी लावले तुम्हाला? हे कोणी माहिती दिलं तुम्हाला असं करा तुम्ही व्याजानं पैसे भरा, गट तयार करा हे?
अहो केलं आता काय बाया, जवळ दोन जवळजवळ दोन चार महिने झालं मी हे लावते, तुमची गाठ घ्यायची मला तुळजापुरात येऊन कागदपत्र दाखवायच्यात.
ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, गाठ घेऊ. मी काय म्हणतोय, पहिले मला थोडंसं माहिती द्या दादा. तुम्हाला हे माहिती दिली कोणी तुम्हाला?
हा, मी तिथं प्रत्यक्षात आलो का नाही म्हणजे मग तुम्हाला सविस्तर माहिती देतो. ती फंडाचं रजिस्टर बिजिस्टर दाखवतो की समज.
या म्हणे, काय हरकत नाही. मी काय बोलतोय दादा, तुमचं नाव काय म्हणलो?
बाबूराव नारायण देशमुख.
बाबूराव देशमुख का?
हा.
बरं, आता काय करून खाताय तुम्ही आता?
आता काय दोन म्हशी त्या त्या म्हशींच्या जीवावर चाललाय परपंच.
बर.
नदीने चारायच्या कुठं आपलं फडातनी ह्यातनी उष्टाळू गुरांच्या ह्याच्या चारायच्या. शेती नाही, वाडी नाही, काय नाही काय नाही, त्याच्या नावावर सर्व गेल्यामुळं तो वावरात आणि त्याने बी वावर केलं नाही, दहा वर्ष झालं पडून ठेवल्यामुळं दोन दोन तीन तीन परसाच्या बाबळी उगावल्या त्यात.
हम्म, हम्म.
आणि दोन्ही मालकाने दुईकुंड करून करून आता एक एकर रानाचं जवळजवळ अर्धा एकर बी रान नाही राहिलं.
दादा मी ते नाही सांगत तुम्हाला, हे जे तुम्हाला माहिती दिली गट वगैरे तयार करायचं, शेती घाण ठेवून पैसे काढून दुसऱ्यांना वाटप करायचं, हे तुम्हाला माहिती दिली कोणी? एकाचे दोन पैसे करायचं असं व्याजांना कोण कोण माहिती दिली तुम्हाला?
अहो नाही कोणी दिली, पण आता ते काय झालं, फसलं ते फसले.
मग तुम्ही तुम्ही कसं काय केलं हे? तुम्हाला माहिती होतं का? अगोदर केलं होतं तुम्ही का?
हा सोळा वर्ष चालला होता फंड.
हे फुगवटचे धंदे आहेत दादा. स्वतःचे पदरचे पैसे घालायचं आणि लोकांना तोंड तोंड देत बसायचं. आता किती महागात पडला बघितला ना तुम्ही?
आता काय सांगायचं भैया, लय म्हणजे लय पश्चाताप होतोय. असं वाटतंय कुठंतरी जाऊन आत्महत्या करावी किंवा काहीतरी करावं.
नाही नाही, ऐकून घ्या. तुमच्यासारखे लोक भरपूर आहेत असे लोकांना ग- गरीब लोकांना मार्ग दाखवतात, काय तर येड्याचे शाळा करायचं आणि असं अडकून बसतात.
माझं काय म्हणणं आहे बरं का भैया, तुम्ही त्याला फक्त विचारायचं पैसे तुला किती पोचलेत माघारी,
बर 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 हां.
आणि तू का त्यांचं रान माघारी हे करून द्यायना, कागद फिरून द्यायना म्हणून.
बर बर हां.
आज पोलीस असल्यामुळं पोरगा धतिंग करतो या.
बर बर हां.
हो, त्याला आपल्या टायगर ग्रुपचा वाईट धडा शिकवायचा आहे त्या पोराला.
पोरगं पोलीस असल्यामुळे.
हो
बर, शिकू शिकू म्हणजे मुलगा पोलीसमध्ये आहे म्हणून त्याचा गैरफायदा घेतो तो का?
हा, पोलीस म्हणजे ट्रॅफिक पोलीस आहे कात्रजला.
म्हणजे गरिबांचं तोंड मारून, मग तेच गरिबांचं तोंड मारून खायचं असं धंदे का?
हा,
चुकीचं आहे हो दादा. देशमुखांना ऐकून घ्या, लोक खूप वेगळ्या कृतीचे लोक आहेत ती. आणि तुम्ही तुम्हाला कोणी धंदे तुम्हाला सा असे सांगितले तुम्हाला असं करा म्हणून? हम्म,
अहो त्यावेळेस सुपाळ चाललं होतं ना आर आर पाटलांच्या अगोदर.
हम्म, हम्म.
मी आज जवळजवळ दोन तीन महिने रोज तुमचा तलाश करतोय, पण तुमच्या त्या फोनवर फोनच लागणार सत्तर वीस झिरो नऊ वर.
म्हणजे चालू आहे चालू आहे. तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं शिक्षण आठवी,
अच्छा, आठ आठवी म्हणले. म- कधीच आठवी?
मागची आठवी म्हणजे आता माझं वय बहात्तर वर्ष,
म्हणजे एकोणीसशे
सदुसष्ट अडुसष्ट साली असं. हा
बरोबर. त्यावेळेस आठवी म्हणलं, ह्यावेळेस ग्रॅज्युएशन मोठं मोठं शिक्षणाला सुद्धा फेल करू शकते.
हो,
हम्म. एवढं शिकलं असून तुम्ही सुद्धा तुम्ही असं अनाडी असं म्हणल्यावर कोणाचं ऐकून असतो हो दादा, चुकीचं आहे.
काय करता साहेब, घाबरलो. घाबरून पोराला हानमार करते एकट्या कुठं गाठून हे करते ते करते. आज मग आईच्या नावाला एक एकराचा हे होत.
का बरं का बरं घाबरून म्हणजे का बरं? कोणी तुम्ही नाही ब- शेत ठेवून पैसे दिले असते तुम्हाला मारले असते का?
अहो आता म्हणजे नाही तुझं पैसे माझ्याकडं म्हणलं असतं की त्यांनी धामधूम केली असती ना
कोणी?
त्या पैसेवाल्यांनी,
कुठल्या
फंडातल्या पैसेवाल्यांनी.
फंडातले पैसे वाले? अहो त्यांचं गरज काय तुम्हाला पैसे लावायची गरज काय होती तुमची?
नव्हती गरज, पण आपण गावातनं तिथं जात होतो वस्ती हो, त्यामुळे ती नेत होतो गोळा करून, आपण मध्यस्थी झालतो ना.
अच्छा.
चुकी आहे ना.
दहा हजारावनं जवळजवळ लाखावर गेला त्याचा फंड.
हम्म.
दहा हजाराला साडेतीन पस्तीस हजार रुपये मिळायचं वर्षाला त्याला.
बर.
दहा हजार रुपये डिपॉझिट भरलं आणि एक एक हजार रुपये महिना बारा महिने भरलं का नाही, बावीसशे रुपयाचं साडेतीन जवळजवळ पस्तीस हजार रुपये मिळायचं, म्हणजे तेरा हजार रुपये एक्स्ट्रा एज मिळायचं ना.
बर बर.
त्यामुळं च चटक लागली लोकांची.
बर बर, काय हरकत नाही. चुकी होतात माणसाकडे, मान्य करतो मी. खाली
मी रोज रोज तुमचं युट्यूबवर चार पाच तरी बघतो, कार्यक्रम बघतो तुमचं.
बर बर, काय हरकत नाही दादा.
नांदेड लातूर हे हो.
आता आहेत बघ बघतो की लोकांची समस्या कसं आहेत काय नाही, पण त्यामधून तर काय माणूस चुकतो, काय चुकल्यानंतर ना माणूस नंतर ना शिकतो माणूस.
मी म्हणतो बरं का, तो जरी काय म्हणला ना तरी वावर घाण ठेवल्यानंतर वावर कराय दिलेला असतं का पडून ठेवाय दिलेलं असतं?
बरोबर बरोबर.
हा, आता ते वावर माझा अर्धा एकर गेलं ह्यानी त्यांनी करून करून, ते कोण त्याची भरपाई देणार?
बर
हे मस्त मारी पोरांनो,
बर बर.
कोण देणार त्याची भरपाई माझी करून? दहा वर्ष वावराचे उत्पन्न बुडावले.
ठीक आहे, तुम्ही काय करा दादा, मला टोटली तुम्ही काय करा, तुम्ही व्हॉट्सअपला पाठवा तुम्ही ते सगळं टोटली तुमच्याकडे माहिती काय आहे ते बघू एक.
हा नाही, मी येतो की तुळजापूरला. कुठं ऑफिस आहे तुमचं?
चालेल की या तुळजापूरला नाही, नळदुर्गला असतो मी.
कुठं?
नळदुर्ग नळदुर्ग तुळजापूर तालुक्यामध्ये नळदुर्ग, नळदुर्गला ऑफिस आहे माझं.
नळगुद होय.
नळदुर्ग नळदुर्ग.
तिथं आल्यावर सांगतील की कोणी.